इथं काय
अरे इथं कशाला बोलावलं सूर्याने काय?
आता काय कळा ना मला तर कशाला बोलावलेला.
अरे लय लफड्याबाजी, तुम्हाला नाही माहिती, लय लफड्याबाजी ते.
ते दिसतोय तसा लय लफडे बा.
अरे तुम्हाला नाही माहिती, ते लय आवड आहे. याच्या आधी पण दोन तीन पोरी घेऊन आलता.
कुठं
मला मागं थांबवलेलं बाबा इथं, मग फिल्डिंगला मला थांबवलेलं, बॅटिंग तेव करीत होता.
फिल्डिंग नेलं का?
काय शहाणा नाही तो गडी बाबा, लय खतरनाक आहे.
अयो येईनच येईन येईन आता येईन येईन थांब ना, बघू आता काय करतोय काय नाही.
आता फिल्डिंग चालूच असते एखाद्या दिवस त्याची, इथंच कुठेतरी असेल.
बरं बरं येईन
मला नव्हतं माहित का असं आहे म्हणून सूर्या.
अरे इथं उसा विसाच असेल बघा कुठेतरी, कुणाला तरी घेऊन गेला असेल. काय खरं त्याचं.
लयच अवघड आहे लागताच मग.
नाही लय सूर्य काळ बेंद्र आलं का नाही ते का गेलं कुणाला उसात घेऊन?
येईन ना. पण तू लय सुंदर
काळा
येईन ना आता.
दिसते,
असून राव पोरी पाठवत.
खरं का?
अय बघ कसला माल घेऊन आलोय.
लय क्यूट, फुलासारखी सुंदर, लय सुंदर दिसते आज
ए काय ही
खरंच का?
पूजा. गुलाब काय फिकत तुझ्या समोर परत.
हे बघ.
हम्म.
तिकडे जा लोचच्या जागा आपल्या, मी बोलून आलो.
हे कोण आहे सूर्य हे?
कोण आहे सूर्या?
कोण आहे म्हणजे तुझी शेती तुझी माझं इलाका ती.
राव आपली सेटिंग लाव की राव, असं कुठं असं का?
मी ऐक ना, आता ना मी जॉलीच घेऊन जातो तिला, फक्त ध्यान ठेवा, कोणी येईन ना फक्त मला एक फोन करा, म्हणजे खूनवा नाही तर कसं आहे ना, आत गेलेलं कोणाला करून द्यायचं नाही.
हम्म हम्म
हा जाऊ का?
बर चालतंय चालतंय.
अरे तू कोणाला आणली पण?
कोणाला म्हणजे माझं आहे, तुला माहित नाही.
अरे असे किती येतोय.
असे लय येत माझ्या. चल येऊ.
बरं ये, आम्ही थांबतो बाहेर.
बर बर चालतंय, तुला फोन करतो मी.
पण दे ना नाही
बरं
चालतंय चालतंय.
लय लय हाणत्यान का ताकद.
जा जा, आवाज नको करू जास्त.
हा जा जा, हाय आम्ही इथे जा.
काय ला काय आपलंच नशीब खराब आहे. हे एका एक आणतंय आणि हे बघ आपण एक नाही दोन नाही काहीच नाही.
आपण अशीच मारायचोय.
मला तर वाटतंय सुरजन त्यांचं वावर आहे ना हे- अरे कोणा हे मग हे बांधाला बांधे म्हणून.
नाही यार, ही ही ज दिसतंय त्या आणि पलीकडलं सूर्याच आहे. बांधाला म्हणताय जुळलंय ह्यांचं.
हा मी तेच म्हणलं काय जुळलं. आणि याच्या आधी कसा पोरी आणत होता मग ह्यो?
हा, काय कळा ना हो, तो कुठनं आणतोय काय करतोय काय दिसेना बाबा.
त्याला काहीतरी टेक्निक आहे त्याच्याकडे नक्की. सांगा तर नाही.
का मौनी घालतोय काय का घेऊ ना चल.
घेऊ बाजूला घेऊ एक दिवशी त्याला.
तुझ्याशिवाय मला करमतच नाही.
खरं का?
त्या पोलांना मी कसं तरी सांगितलं की म्हणलं कोणाला इकडे येऊन नका देऊ, कारण आपण ना जॉलीत आलोय, गावलं बिवलं तर लय ग हाणत्यान, लालच घालत्यान.
हा.
त्या माझा काय ऐकलंय आणि मी सांगतोय तसं ऐक, कारण कसं आहे ना, मला तुझ्याशिवाय लावतच नाही.
मग ते पोरांनी ऐकलं का तुझं? हम्म.
आणि माझ्या मोबाईलला ना तुझा डीपी आहे ना, लातभर पप्प्या घेत बस.
हम्म. हा. काय?
हा
डीपी बदले बाबा, कोण बघितलं तर काय म्हणेल?
कोण बघतंय तेव्हा, मीच बघतो लातभर.
जाऊ दे बरं.
ती जाऊ दे, कसं वाटतंय आमचं कणीस एकदा खाताना सारखं आमच्या जवळीत येत ना.
मी खाल्लंच नाही अजून.
कणीस ना कणसाचा ना होलटा म्हणतो, होलटा वाजायला लागतो कणीस, असलं गोल लागतं ना काय सांगाय नको. पण तुझा हात हातात दिला ना बोलच वाटतं मग.
कारण तुझा हात इतका मऊ आणि माझा खरं बोला का माझ्या यावले माझ्या प्रेमात पडली काय माहित, इतकं चांगलं पाखरू तुझ्या प्रेमात पडलं तर म्हणून तर इथं आलोय ना.
तू नाही पडला का माझ्या प्रेमात?
ती जाऊ दे, बोले चाललंय ना तुझ्या गावात, मला तुझी लय आठवण येते.
तू याच्यासाठी बोलवलंय का मला? बरं चाललंय ना तुझ्या गावात, यासाठी बोलवलं का इथं?
मग आता काय करायचं तूच सांग,
मी काय सांगू,
तू सांग की. सांग ना देख, असं असं पिल्लू सांग की.
मी काय सांगू आता?
आता चल तिकडे पलीकडे चल, मीच सांगतो चल.
कुठं?
चल आत. <laughs>
<laughs> ए थांब.
आईली कुठे गेले गाड्या? एवढा वेळ झाला अजून आलं नाही. शायला पोरं का पळाली? ऐ काय रे, चल बाय चल. काय करीत होता ए शेंडे आतमध्ये? होय हा काय करीत होता?
कुठं काय
काय काय काय काय करीत होता आतमध्ये? हा काय काय करीत होता?
कुठं काय गेल तू फक्त, कुठं काय
काय काय करीत होता आतमध्ये? हा काय करतो? ए काय करत होता आतमध्ये तुम्ही?
काय नाही.
हा अरे इकडे गप्पा मारायचो राहणार तुम्ही, गप्पा मारायचा तुम्ही.
तिला इसला की तिच्या मर्जीने आलती, मी आणली होय तिला.
उलट बोलतो होय इकडे तू. काय गे हा तुला अक्कल नाही का होय?
आ अहो नका, मी काहीच नाही केलं,
कळत नाही तुला? काय नाही केलं मग काय करत होता तुम्ही तिकडं?
बसली होती फक्त मी.
कशासाठी? याच्यासाठी राहणार होती का तू? ही काम आहेत का तुला रानात? होय काम द्यायची सोडून हे असल्या का तोंड्या बरोबर कशाला आली इकडं? हा मी म्हणतोय घरी रानात गेली, उन्हात तानाची कामं करत असेल आणि हे उद्योग करते का तू? होय तुला पण थोडीफार लाज बीज आहे का नाही? रे होय टोन घे.
तुमच्याच बायकोला तुम्हाला समला येत नाही म्हणून माझ्या बरं ही याच्यात आली होय.
हे बघ काय बोलला बघ तू, काय बोलला काय बोलला बघितलं का?
काय बोल
तुझ्यामुळे काय बोलला?
अहो माझी नाही काय चूक.
काय नाही चूक तुझी. हा हे उद्योग करते तू इथं? काय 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 करीत होती इथं तू?
अहो तर ऐकून तर घ्या माझं, मी काय म्हणते, मारू नका बरं तुम्ही मला.
काय मारू नका मग काय काय करत होती इथं?
अहो तुमचा काही गैरसमज झालेला आहे.
गैरसमज?
हा अहो आम्ही ते, ते ज्वारी बघत होते किती झालं किती नाही म्हणून.
कसला गैरसमज? आणि ह्याला नाही कळतं का जवारीतलं? हा ह्यो सांगायला आला का तुला?
अहो तसं अहो तसं नाही, आम्ही बघत होतो. तो म्हणे बघा आम्ही असं खत दिलं ते दिलं त्याच्या.
काय बघत होता सगळं कळतंय मला. आणि अरे ती पोरं कोण होती? पोरं का पळाली ती?
कुठं कोण होती? मित्र होती माझी,
मित्र होते ना, हिथं काय करत होते मित्र तुझे? होय
त्यांना वहिनींना दाखवाय आणलेलं मी.
काय वय वहिनींना दाखवायला, वहिनी वहिनींना दाखवायला काय दाखवायला आणलं होते मग?
वहिनींना नाही, ती ज्वाली ना गावात आले, ती गावात काय आलतो आम्ही शेल्डनला तुमच्या.
गावात काढायला आलत? हा, जीन्स पॅन्ट घालून तो जोडीदार गावात काढाय येतात का इकडे? होय रे, लाजा पळा का रे जरा, लाजा पळा का. आणि तू, तुला पण अक्कल आहे का? होय,
अहो तुमचं गैरसमज म्हणले ना मी तुम्हाला.
गैरसमज होतो तू तर ना पहिले निघ घरी, चल चल निघ घरी. तुला तर नंतर बघतो मी, याला पहिला घेऊ दे मला.
अयो अयो
कोण कोण जोडीदार आहे तुझे ते? कुठले होते जोडीदार? हा
वाम्या बाब्या आणि त्याचं नाव येत नाही कोण.
हो, अरे जोडीदाराची नाव नाही माहिती नाही तर हे उद्योग करायला येतं का तुम्ही? हा चल तुझ्या बापाकडे चल, तुझ्या आई बापाकडे चल, चल पाहिला बापाकडे नाही, इथं परत दिसला बी नाही पाहिजे तुम्हाला, कळलं का?
असं आलतो. आव नको बाप बाप नाही दिसत परत नाही दिसत.
आणि परत जर दिसला ना इथंच गाडून टाकीन तुला, काय वावरत येतंय, चल.
हा.